श्री jivati माताची आरती. जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. श्रावण येताची आणू प्रतिमा, ग्रहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तिथून तुची तयांना. माता या तुझला करीती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. तुझिया कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, वणीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी.